पंधरा वर्षीय आठवी शिकणारा मुलगा प्रकाश हा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. पुण्यातील ही हादरून टाकणारी घटना आहे. हॉटेलमध्ये अर्धवेळ काम करून तो आईवडिलांना हातभार लावत होता. मात्र दिनांक अठरा रोजी त्याच्यासोबत फार भयंकर घडलं. शाळेत गेला असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रकाश हरिसिंग राजपूत वय पंधरा वर्ष असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. प्रकाश हा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. सकाळी शाळेत त्याचे इतर विद्यार्थ्यांबरोबर भांडण झाले होते. साडेदहा वाजता शाळा सुटल्यावर तो घरी आला होता. त्याचे आईवडील कामावर गेले होते, तर भाऊ दहावीच्या परीक्षेला गेला होता. मनेरवाडी हद्दीतील डोंगरावरील आनंद सोसायटीतील फार्ममधील घरात प्रकाश हा झोपेत असताना हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यात कोयते धारदार शस्त्रांनी वार केले. जीव वाचवण्यासाठी तो उठला, घरातून पळत सुटला. मात्र पळत असताना शंभर फूट अंतरावर तो खाली कोसळला. घटनेची माहिती मिळताच हवेली विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी भाऊसाहेब ढोले पाटील व आदी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अद्याप हत्येचे कारण तसेच आरोपींची माहिती मिळालेली नाही. प्रकाश हा खानापूर येथील महात्मा गांधी विद्यालयात नववीमध्ये शिकत होता. प्रकाश हा स्वभावाने शांत होता. तो एका हॉटेलमध्ये अर्धवेळ काम करून आईवडिलांना हातभार लावत होता. वर्गातही तो हुशार होता. या घटनेबाबत आपलं मत comment करून जरूर कळवा.